जातीवादी जर सोलापुरात हे करायला लागला तर काल परवा जे पूर्व भागातलं साखरपेठ जे बघता बघता शक्करपेठ झालं ते उद्याच्या काळात मित्रांनो सोलापूर पूर्ण MIM गिळंकृत केल्याशिवाय राहणार नाही. हिंदूंनो पेटून उठायची गरज आहे. आपण सगळ्यांनी ताकदीने मोदीजींच्या मागे राहिलं पाहिजे. मी एक बाब या ठिकाणी रामभाऊ सांगतोय तुम्हाला की नई जिंदगी असेल किंवा शहरातले शास्त्रीनगर सारखे भाग असतील, जवळपास 50,000 बांगलादेशींनी या ठिकाणी घुसखोरी केलेला आहे. उद्या आपल्या सरकार आल्यानंतर ना आपण त्या सगळ्या बांगलादेशींना वेचून काढलं पाहिजे. आज आमचे सगळे गोरक्षक जे ताकदीने आपल्या गोमातेसाठी काम करतात त्यांच्यावरती हे जिहादी लांडे जाणीवपूर्वक खोटे आरोप करतात. त्या जिहादी लांड्यांचा बंदोबस्त करण्यासाठी भाऊ येणाऱ्या काळात गोरक्षकांचं रक्षण करण्यासाठी एखादा कायदा मोठ्या ताकदीने निर्माण झालं पाहिजे. आपण सगळ्या तरुणांची जबाबदारी आहे की आपण राम मंदिराच्या दर्शनाला अजून.